मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Only G K G S या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण चालू घडामोडीशी निगडीत महत्त्वाची माहिती म्हणजे इंडोनेशिया BRICSचा स्थायी सदस्य म्हणून निवड झाली आहे, तर त्याविषयी आपण सविस्तरपणे माहिती पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. BRICSमध्ये सामील होणारा इंडोनेशिया हा दहावा देश ठरला आहे. तर दोन हजार नऊपर्यंत ब्राझील, भारत, ब्राझील, चीन, रूस हे BRICSचे स BRICSमध्ये होते. त्यानंतर दोन हजार दहामध्ये दक्षिण आफ्रिकाला BRICSमध्ये स्थायी सदस्यपद देण्या देण्यात आले. त्यानंतर इथिओपिया, इराण, मिस्र, यू ए ई आणि आता दोन हजार पंचवीसमध्ये इंडोनेशियाला BRICSचा स्थायी सदस्य म्हणून निवड करण्यात आली. दोन हजार पंचवीसमध्ये BRICSचे अध्यक्षपद भूषवणाऱ्या ब्राझीलने त्याची अधिकृत घोषणा केली. दोन हजार तेवीसमध्ये जोहान्सबर्ग समिटमध्येच इंडोनेशियाला BRICSमध्ये सामील होण्यासाठी हिरवा सिग्नल मिळाला होता, परंतु तत्कालीन जोको विडोडो सरकारने अध्यक्षीय निवडणुकीपर्यंत मुदतवाढ मागितली हो होती. निवडणूक संपल्यानंतर ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये अध्यक्ष प्रोबोवो सुबियांटो यांनी पदभार स्वीकारला. यानंतर BRICSचे सदस्य होण्याची प्रक्रिया पुढे नेण्यात आली. BRICSमध्ये सामील होणारा इंडोनेशिया हा दहावा देश आहे. दक्षिण आफ्रिकेने दोन हजार तेवीसमध्ये इराण, यू ए ई, इजिप्त आणि इथिओपियासह सौदी सौदी अरेबियामध्ये सामील होण्याची घोषणा केली होती. सौदी अरेबिया BRICSमध्ये सामील होण्याची प्रक्रिया फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये सुरू होणार होती, परंतु शेवटच्या क्षणी सौदी अरेबियाने सांगितले की ते सध्या BRICSमध्ये सामील होणार नाहीत. BRICS शिखर परिषद दोन हजार पंचवीस. ब्राझील BRICS दोन हजार पंचवीसच्या अध्यक्षतेखाली BRICS शिखर परिषद जुलै दोन हजार पंचवीसमध्ये ब्राझीलच्या अध्यक्षतेखाली रिओ दी जानेरो येथे होणार आहे. मित्रांनो, आता आपण BRICS संघटनेबाबत माहिती पाहणार आहोत. BRICSची स्थापना दोन हजार वर्ष दोन हजार सहामध्ये झाली. सदस्य ब्राझील, चीन, रशिया आणि भारत यांनी मिळून दोन हजार सहामध्ये BRICSची स्थापना केली. तथापि त्याची अधिकृत बैठक दोन हजार नऊमध्ये रशियातील एका एकातेरिनबर्ग येथे झाली. यानंतर दोन हजार दहामध्ये दक्षिण आफ्रिकाचे आफ्रिकेचाही समावेश करण्यात करण्यावर सहमती झाली. दोन हजार चोवीस वर्षी संघटनेचा विस्तार झाला. इराण, इजिप्त आणि इथिओपिया पूर्ण सदस्य झाले. यानंतर BRICS हे BRICS प्लस म्हणूनही ओळखले जाऊ लागले.
युरोपियन युनियन ई यू ला मागे टाकत ब्रिक्स ही जगातील तिसरी सर्वात शक्तिशाली आर्थिक संघटना बनली आहे. जागतिक जी डी पीमध्ये ई यू म्हणजे युरोपियन युनियन देशाचा एकूण वाटा चौदा टक्के आहे, तर ब्रिक्स देशांचा वाटा सत्तावीस टक्केपेक्षा जास्त आहे. लक्षात असू द्या मित्रांनो. ही होती मित्रांनो चालू घडामोडीशी निगडीत महत्त्वाची माहिती, इंडोनेशिया ब्रिक्सचा स्थायी सदस्य देश झाला म्हणून. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि.